मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री मलंगळ परिसरातील गोरगरीब लाडक्या बहिणींना माजी नगरसेवक महेश गायकवाड आणि मातोश्री गुंजाय फाउंडेशन यांच्या वतीने मलंगळ परिसरातील आदिवासी पाड्यांमध्ये साड्या आणि अन्नदान वाटप करण्यात आले

एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मलंगड पायथ्याशी आदिवासी पाड्यांवरती साड्यांचे वाटप त्याचप्रमाणे फळं आणि खाऊ वाटप आपण या ठिकाणी केलेलं आहे एकनाथजी शिंदे साहेब यांचं कार्य पूर्ण महाराष्ट्राची जनता बघते बिनजुगळा शेतकरी असू द्या कामगार वर्ग असू द्या विद्यार्थीवर्ग असू द्या किंवा महिला समुदाय वर्ग असू द्या आज लाडका भाऊ म्हणून माननीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेबांनी अनेक अशी कामं केली त्यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे मान्य एकनाथजी साहेबांना दीर्घ आयुष्य मिळो अशी प्रार्थना आम्ही श्री मनंगड मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रनाथांना आम्ही करतोय अनंत काळ असंच त्यांच्या हातून कार्य घडत राहू अशी ईश्वरच्या मी प्रार्थना